40 लिहायचं. ठीक आहे. आणि छेदामध्ये काय करायचं आहे? 8 लिहायचं आहे. आता भागायचं बघा, 8 1 8, 8 8 9 40, म्हणजे ती संख्या किती असणार? 5 असणार. म्हणजे ऑप्शन नंबर 3 आहे उत्तर असणार.
हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं तुमच्या स्वागत आहे PA education म्हणजेच Pallavi Jadhav education ह्या चॅनलवरती. चला तर आपण स्टार्ट करूया. त्या दिवशी आपलं थोडंसं इनकम्प्लीट राहिलं होतं, तर ते सगळं आपण आज पहिले कंप्लीट करून घेऊया. पटापट आज आपण घेणार आहे. तर पहा, तर पहिला प्रश्न आहे काय पहा, तर आता आहे आपला 13वा प्रश्न आणि तो आहे पहिला प्रश्न. तर पहा प्रश्न काय आहे, अमृतसर येथील हरताळ प्रकरणी कोणाला अटक करण्यात आली? म्हणजे अमृतसरमध्ये जे हरताळ प्रकरण झालं होतं त्या प्रकरणामध्ये कोणाला अटक करण्यात आली होती, करण्यात आले होते असा प्रश्न आहे. पहा तर कोणाला अटक करण्यात आली? डॉक्टर सत्यपाल व सैफुद्दीन किचलू, डॉक्टर सत्यपाल व महात्मा गांधी, महात्मा गांधी व सैफुद्दीन किचलू की सैफुद्दीन किचलू व रवींद्रनाथ टागोर, यापैकी कुणाला अटक करण्यात आली होती? तर ह्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर काही सेकंदामध्ये कमेंट करायचं आहे, जर तुम्हाला येत असेल तर, नाही तर मी सांगणारच आहे. पहा ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते काय आहे, तर डॉक्टर सत्यपाल व सैफुद्दीन किचलू हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून रवींद्रनाथ टागोरांनी सरकारने दिलेल्या रिकामी जागा या किताबाचा त्याग केला. लॉर्ड किताबाचा त्याग केला का सर किताबाचा त्याग केला का राव बहादूर का रावसाहेब? सांगा बरं, रवींद्रनाथ टागोर यांनी सरकारने दिलेल्या कुठल्या किताबाचा त्याग केला? तर तुम्हा सर्वांना जर उत्तर येत असेल तर तुम्ही सर्वांनी ॲन्सर कमेंट करू शकता की रवींद्रनाथ टागोर यांनी कुठल्या किताबाचा त्याग केला.
काही मुलं ॲन्सर एकदम करेक्ट आणि करेक्ट ॲन्सर कमेंट करत आहेत. तर याचं जे उत्तर आहे ते काय आहे? तर याचं ॲन्सर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी सरकारने दिलेल्या सर या किताबाचा त्याग केला. पहा, पुढचा प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी सरकारने कोणत्या कमिशनरची नियुक्ती केली? सांगा बरं, कोणत्या कमिशनरची नियुक्ती केली होती? जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी कोणत्या कमिशनरची नियुक्ती केली होती? हंटरची, सायमनची, रोलटची का ओडवायरची? सांगा बघू, कुणाची नियुक्ती केली होती? कोणत्या कमिशनरची नियुक्ती केली होती सांगा बघू. सगळ्यांनी पटकन सांगायचं आहे कोणत्या कमिशनरची. काही मुलं ॲन्सर एकदम करेक्ट कमेंट करतायत आणि काही काही मुलं खूप चुकत आहेत. सांगा की नाही का, जालियनवाला बाग हत्याकांडाची चौकशी करण्यासाठी सरकारने कोणत्या कमिशनरची नियुक्ती केली होती? तर याचं उत्तर आहे हंटर या कमिशनरची नियुक्ती केली होती. कोणत्या कमिशनरची नियुक्ती केली होती? हंटर या कमिशनरची नियुक्ती केली होती. हां, चला तर आता आपण पाहू पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे पहा, भारतीय मुसलमानांनी कोणाला पाठिंबा देण्याकरिता खिलाफत चळवळ सुरू केली? इराणचा सुलतान, तुर्कस्तानचा सुलतान, अरबस्तानचा सुलतान की उझबेकिस्तानचा सुलतान? सांगा, भारतीय मुसलमानांनी कोणाला पाठिंबा देण्याकरता खिलाफत चळवळ सुरू केली होती? म्हणजे भारतामधले जे मुसलमान लोक आहेत त्यांनी खिलाफत चळवळ कशासाठी सुरू केली, कुणाला मदत करण्यासाठी? इराणच्या सुलतानला, तुर्कस्तानच्या सुलतानला, अरबस्तानच्या सुलतानला की उझबेकिस्तानच्या सुलतानला? सांगा बघू, कुणाला, कोणत्या सुलतानला मदत करण्यासाठी? जे चळवळ होती ना खिलाफत चळवळ, याच्यामधून कोणाला मदत केली, पाठिंबा दिला? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, तुर्कस्तानचा सुलतान. कोणाला मदत केली? तर तुर्कस्तानचा सुलतानाला मदत केली, म्हणजे सुरुवात झाली होती. पहा, नंतर आहे प्रश्न आहे, रिकामी जागा चळवळीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य विषमतेचे विशेषत्वाने दिसून आले. कशामध्ये विशेषत्वाने नाही का हिंदू मुसलमान यांचं ऐक्य दिसून आलं? हे असा प्रश्न आहे की कशामध्ये हिंदू मुसलमान यांचं ऐक्य दिसून आलं? तर खिलाफत चळवळीमध्ये, असहकार चळवळीमध्ये की चले जाओ चळवळीमध्ये की सविनय कायदेभंग चळवळीमध्ये? सांगा बघू, सगळ्यांनी पटकन उत्तर कमेंट करा. मी पाहत आहे, चेक करत आहे सगळ्यांचे कमेंट्स.
सांगा बघू याचा आन्सर काय आहे. तर याचं जे आन्सर आहे ते आहे खिलाफत चळवळ. काय आन्सर आहे याचं? खिलाफत चळवळ हे याचं आन्सर आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया आपण. चला, प्रश्न आहे 1920 मधील राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनातील ठरावानुसार खालील बाबींवर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला, त्यातील चुकीचा पर्याय कोणता? आपल्याला सांगायचं आहे की चुकीचं काय होतं गड्या. तर पहा, शासकीय कार्यालय होती, न्यायालय होती, स्वदेशी वस्तू होत्या का सरकारी शाळा व महाविद्यालय होती? ह्यांच्यापैकी चुकीचं काय ते आपल्याला सांगायचं आहे. पहा, 1920 मधील राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनातील ठरावानुसार खालील बाबींवर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित झाला. म्हणजे कशावर बहिष्कार घालण्याचा कार्यक्रम निश्चित झाला हे चुकीचं आहे, हे आपल्याला सांगायचं आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर सांगा बघू, पटकन सांगा. ज्यांना कुणाला येतंय त्यांनी पटकन सांगा. तर मी सुद्धा सांगणारच आहे, तर तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करावे. तर स्वदेशी वस्तू, ज्यांनी ज्यांनी स्वदेशी वस्तू कमेंट केले त्या सर्वांचं उत्तर एकदम बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे. 1920च्या रिकामी जागा अधिवेशनात राष्ट्रीय सभेने असहकार चळवळीच्या ठरावाला मंजुरी दिली. कलकत्ता येथील, मद्रास येथील, नागपूर येथील की अलाहाबाद येथील? सांगा बघू, 1920च्या अधिवेशनामध्ये कुठल्या असहकार चळवळीला ठरावाला मंजुरी देण्यात आली होती? सांगा बघा, कुठं मंजुरी देण्यात आली होती? पटकन सांगा बघू. या प्रश्नाचं उत्तर सांग बघू आपण, कोण कोण सांगेल या प्रश्नाचं उत्तर बघू आपण, किती विद्यार्थी एकदम करेक्ट उत्तर कमेंट करत आहेत. तर हा प्रश्न दिसत नाहीये वाटतं मुलांना, म्हणून मुले अँसर कमेंट नाही करत ना, ऑप्शन पण दिसत नाहीत वाटते. दिसत आहे का आता? राईट, तेच कारण झालं होतं म्हणून मुले अँसर कमेंट नव्हती करत.
तर बरेच विद्यार्थी काय काय कमेंट करतायत, खूप काय काय कमेंट करतायत. तर मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी प्रयत्न करत आहे. तर तुम्ही UPSCवाले स्टुडंट कृपया करून प्लीज नाही पाहिलं तरी चालेल, कारण की हे माझ्या छोट्या छोट्या स्टुडंट लोकांना आहे, कारण की मी सगळे स्टडीज त्यांच्यासाठी घेते, तुमच्यासाठी नाही आहे. तुमच्या उपयोगाचा असेल तरच तुम्ही पाहू शकता. पहा, ही स्टडी त्यांच्यासाठी आहे, तुमच्यासाठी नाही आहे. तर तुम्ही नाही पाहिलं तरी चालेल, एवढी काही जबरदस्ती नाही आहे. पहा, ह्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे की स्टडी कोणासाठी आहे, ठीक आहे. तर तुम्हाला काय मी जबरदस्ती नाही केलेली आहे. तर तुम्ही UPSCचं स्टडी करता तर तुम्ही UPSCच्या स्टडीच्या लेवलला जा, काही जबरदस्ती नाही. माझे बिचारे विद्यार्थी बघत आहेत, त्यांना करू दे स्टडी, ओके, नो टेन्शन. हे असं आहे, तर दुसरं काही नाही.
एक एका पाव भागिले 1.8 भागिले 10 प्लस ती संख्या पुढची.
हो, 10चं मॅथ सब्जेक्ट घेते, मिक्स सब्जेक्ट घेत असते, सगळे घेत असते, मी चेक करत आहे आणि घेत आहे. तर मला सांगा, 1920च्या अधिवेशनामध्ये राष्ट्रीय सभेने असहकार ठरावाला मंजुरी दिली होती. सांगा, कुठल्या ठरावाला, म्हणजे कुठे मंजुरी दिली होती? कलकत्ता, मद्रास, नागपूर का अलाहाबाद? पटकन सगळ्यांनी अँसर कमेंट करायचा आहे. ज्यांना येत आहे त्यांनी फास्ट, एकदम फास्ट कमेंट करा. ज्यांना नाही येत आहे त्यांना मी सांगणारच आहे, डोंट वरी. तर ह्याचं जे उत्तर आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर कमेंट केलं आहे ह्या सर्व विद्यार्थ्यांचा ॲन्सर एकदम करेक्ट आहे. या प्रश्नाचं उत्तर नागपूर आहे. आता पुढचा प्रश्न पाहू आपण. चला, तर प्रश्न पहा आपल्याला दिलेला आहे. भावांनो, तुम्हाला काही जबरदस्ती नाही रे, ठीक आहे. तर पहा, हा आहे आपला पुढचा प्रश्न. प्रश्न आहे की नागपूरच्या अधिवेशनात रिकामी जागा यांनी असहकारचा ठराव मांडला. तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये कुणी असहकार ठरावाचा नाही का काय हे मांडला नाही का, सांगा मला नाही का. नागपूरच्या अधिवेशनामध्ये रिकामी जागा यांनी असहकारचा ठराव मांडला. कुणी मांडला? महात्मा गांधींनी मांडला, चित्तरंजन दास यांनी मांडला, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला की सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी मांडला? सांगा बघू पटकन ह्या प्रश्नाचं उत्तर सांगा. नागपूर अधिवेशनामध्ये असहकार ठराव कुणी मांडला?
एका संख्येचा महत्वाचा आहे, एका संख्येचा पाव भागाकार भागिले संख्या संख्येचा भागाकार भागाकार करायचा.
असहकाराचा ठराव कुणी मांडला मी विचारले तुम्हाला सगळ्यांना पटकन सांगायचं आहे. ऑप्शन सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर तुम्ही उत्तर कमेंट करू शकता.
पाव भागिले 10 एक पाव भागिले पाव भागिले एक तिप्पट भागाकार करायचा.
महात्मा गांधी, चित्तरंजन दास, पंडित जवाहरलाल नेहरू, सुरेंद्रनाथ बॅनर्जी.
तिप्पट भागाकार म्हणजे आपल्याला व्हॅल्यू बघा, एक ट्रिक सांगतो. या 4 मध्ये काय करायचं, एक एक मायनस करायचं. मग कसं लिहिणार ना, 3 छेद 4 लिहिलं. ठीक आहे. आता सॉल्व करायचं, 4 मधून 1 मायनस केलं, हे 3 वर लिहिलं, छेदामध्ये 4 लिहिलं. ठीक आहे. आता सॉल्व करायचं बघा. आता 4 4 भागाचा 3 छेद 4 भागाचा किती?
सांगा सगळ्यांनी, पटकन सांगा.
72 पट, बरोबर. याला सॉल्व कसं करायचं बघा. आता सॉल्व करताना 72 आहे, इकडे लिहायचं, म्हणजे भागाकारमध्ये इकडे गेलं कशामध्ये?
ह्याचा आन्सर ज्यांना कोणाला येत असेल त्यांनी कमेंट करून सांगा पटकन.
गुणाकारमध्ये. म्हणजे वरील 4 लिहायचं आणि छेदामध्ये बघा
तर याचं जे आन्सर आहे ते विद्यार्थ्यांनी बरोबर कमेंट केले का? तर याचा आन्सर आहे चित्तरंजन दास. पहा, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या घटनेमुळे गांधीजींनी असहकार चळवळीला स्थगित केले?
पाव भाग.
पुढील आता आपल्याला निवडायचं आहे. तर चौराचौरी येथील पोलीस चौकीला जवानांनी आग लावली म्हणून, की गांधीजींनी राजद्रोहाच्या आरोपाखाली अटक झाली, तर जालियनवाला बाग हत्याकांड लॉर्ड कर्झनने घडवून आणले, रोलट कायदा अंमलात आला.
बघा एका भागाचा पाव भाग 4 72 भागाचा किती भाग विचारलेला आहे.
तर ह्या सगळ्या ऑप्शनमधून तुम्हाला चूज करायचं आहे, पटकन सांगायचं आहे की ह्याचं उत्तर काय असणार आहे.
तर करायचं बघा पाव भाग म्हणजे 1/4 म्हणजे पाव भाग, बरोबर.
तर तुम्हाला ज्यांची थिअरी पाहिजे ते सगळं मिळेल, काही टेन्शन घेऊ नका. तर पहा, हा प्रश्न तुम्हाला जमला का पटकन सांगायचं.
सॉल्व करायचं बघा.
गणित घेणार आहे याच्यानंतर, हे सगळे प्रश्न संपले की लगेच मी गणित विषय घेणार आहे, पटकन सगळ्यांनी सांगा. याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, चौराचौरी येथील पोलीस चौकीला जमावानाने आग लावली होती. ठीक आहे, ते मला थोडंसं दुरून जास्त हे होते, प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे असा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, दुसरं काही नाही. पहा पुढचा प्रश्न. तर काही विद्यार्थी म्हणतात की नाही का हे सिलेबस नाही आहे, तर आपण एक काम करू, गणिताचा विषय घेऊया, चालतंय?
एका भागाचा भागाची संख्या हा विचारलेला आहे. मग पाव भाग म्हणजे किती?
थोड्या वेळाने लगेच येते आणि गणिताचं घेते.
1/4 पाव भाग होतो, बरोबर. आता याला सॉल्व बघा, आपल्याला करायचं आहे की तिप्पट 72 याचं. आता याची ट्रिक सांगतो, एक लक्षात ठेवायचं आहे. 4 मधून 1 मायनस करायचं, इथे 3 राहते, वरी 3 लिहायचं, छेदामध्ये 4 लिहायचं. आता याला सॉल्व करायचं आहे. मग काय करायचं, 3/4 याची दुप्पट किती आहे? 72 राहते, बरोबर.